नमस्कार, शेतकऱ्यांसाठी दररोजच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. नाशिकमध्ये व्यापाऱ्यांकडून बाजार समित्यांबाहेर कांद्याची खरेदी, खरेदीविरोधात प्रशासन व्यापाऱ्यांवर कारवाईच्या तयारीत. हरभरा बाजार पुन्हा सुधारण्याच्या दिशेने, भावात तीनशे ते चारशे रुपयांपर्यंत वाढ, बाजाराकडे सरकारचे लक्ष. आले बियाण्याची खरेदी एप्रिल अखेर सुरू राहणार, प्रति गाडी पन्नास ते पंचावन्न हजार रुपयांपर्यंतचा दर. गव्हाचे दर तेजीत, बाजार समितीत चांगल्या प्रतीच्या मालाला तीन हजारांचा भाव. दिवसाकाठी दीड हजार क्विंटल गव्हाची आवक, समाधानकारक भाव मिळत असल्याने शेतकरी संतुष्ट. तुरीमधून शेतकरी मालामाल, गाठला साडे अकरा हजारांचा टप्पा. सेलू बाजार समितीत उच्चांकी दर, उत्पादन घटीचा दिसला परिणाम. पांढऱ्या तुरीला अकरा तर लाल तुरीला साडे अकरा हजार रुपयांचा दर. डाळींचा साप्ताहिक साठा होणार जाहीर, दर नियंत्रणासाठी राज्यांना निर्देश. तूर डाळीच्या दरात सर्वाधिक वाढ. वादळी पाऊस, गारपिटीने पिकांची दैना सुरू. सलग तिसऱ्या दिवशी विदर्भ मराठवाड्यात धुमाकूळ, फळबागांसह पिकांचे नुकसान वाढले. साखर विक्री कोट्यात कारखान्यांकडून फेरफारी, केंद्र सरकारची तंबी, कारवाईचा इशारा. साखरेचे धोरण ठरवण्यात निर्माण होते अडचण. कांदा काढणीच्या कामाला वेग, बाजारभावावर शेतकऱ्यांची आर्थिक गणिते अवलंबून. दुष्काळात तेरावा महिना, शेणखताचे भाव वाढले, मातीचा कस आला शून्यावर, खत विकत घेणे झाले अवघड. पूर्व विदर्भ मराठवाड्यात पाऊस गारपिटीचा इशारा, मध्य महाराष्ट्रात वादळी पावसाचा अंदाज. अशा दररोजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्यांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.